शेतकरी राजा नेहमीच आसमानी व सुलतानी संकटात सापडत असताना त्याला फक्त आठवण होती ती शासनाच्या मदतीची. शासन आपल्याला काहीतरी मदत करेल आणि त्यातून आपण योग्य त्या दिशेने शेती करू आणि आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करू असा आशेवर शेतकरी असल्याचे आपण नेहमी बघतो. मात्र धुळे तालुक्यातील गोराणे येथे असलेल्या डांबर प्लांटमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. उत्पादन घटल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. धुळे तालुक्यातील गोराणे गावातील संतोष पाटील शेतकऱ्यांनी आठ ते दहा क्विंटल वांग्याचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना केवळ दीड ते दोन क्विंटल इतकेच उत्पादन सध्या येत आहे. त्याला कारणही असे आहे, गोराणे गावातील एका खाजगी जागेत सुरू असलेल्या डांबर प्लांटमुळे उत्पादनावर परिणाम झाल्याचे शेतकरी चांगला चिंतेत सापडला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची ही चिंता प्रशासन दूर करेल का असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत आहेत. धुळे जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन शेतकरी राजांचा हा मोठा प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. हा डांबर प्लांट बंद करून प्रदूषण रोखवावे, अन्यथा आम्ही सर्व सदर डांबर प्लांट समोर आत्मदहन करू अशी भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे.
नमस्कार नमस्कार माझं नाव संतोष गुलाबराव पाटील. मी गोराणे गावातील रहिवासी असून सदर दहा ते बारा वर्षापासून शेतीच करत आहे. पण झा प्रॉब्लेम असा झालेला आहे की मागील सात ते आठ वर्षापासून हा डांबर प्लॅन न कुठला परवाना नाही, कुठली पंचायतची एन ओ सी नसताना दबंगगिरीने दादागिरीने चालवत आहे. आमचे सांगितलं तो ऐकायला तयार नाही, फोन उचलायला तयार नाही आहे. तुम्ही पाहू शकता, मी एकरी माझं जे वांग्याचं जे उत्पन्न आहे ते आठ ते दहा क्विंटल होतं, आता ते घटून दोन ते सव्वा दोन क्विंटलवरती आलेलं आहे. आणि मी या एरियामध्ये संपूर्ण मी आता तुम्ही जवळपास पाहू शकता संपूर्ण भाजीपाला लावलेला आहे. आठ दिवस झालेले तरी पीक बाहेर निघायला तयार नाही आहे, कारण की त्या धूरमुळे आणि प्रदूषणामुळे संपूर्ण काळपट त्याच्यावर पसरलेलं आहे, पीक बाहेर निघायला तयार नाही आहे. आता याला परत परत सांगूनसुद्धा, पंचायतला सांगूनसुद्धा हे लक्ष द्यायला तयार नाही आहे. आम्ही पंचायत मार्फत त्यांना नोटीस दिली, त्यांनी काही कुठलीही पर्यायी व्यवस्था केलेली नाही आहे आणि सदर पंचायत ही लक्ष द्यायला आमच्याकडे तयार नाही आहे. तर शेतकऱ्यांना आता आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. म्हणून मी आणि इथं जमलेले माझे शेतकरी बांधव टोटल आठ जेवढे बाजूतले शेतकरी आहे स्वतः जाऊन तिथं आम्ही डांबर प्लॅन समोर आत्मदहन करणार आहोत. शासनाकडनं काय होत असेल तर करा, नाही तर आमच्याकडे दुसरा पर्याय उरलेला नाही. एवढं बोलतो सर.